तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे hitguj pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
हा व्हिडिओ ऐकताना तुमच्या मनात जे काही विचार उमटतील, जे काही जाणवेल ते कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. कारण तुमचं मत फक्त तुमच्यासाठी नाही, ते इथे वाचणाऱ्या कुणा दुसऱ्यालाही प्रेरणा देऊ शकतं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या मित्राला, घरच्याला किंवा ओळखीच्या व्यक्तीला उपयोगी ठरू शकतो, तर तो नक्की शेअर करा. कदाचित तुमच्यामुळे कुणाचा तरी विचार बदलू शकतो, कुणाचं मन थोडंसं हलकं होऊ शकतं. आपण अनेकदा आपल्या आयुष्यात अडकल्यासारखं वाटतं. सगळं काही असूनही मन शांत नसतं. काम चालू असतं, लोक भेटत असतात, प्रगतीही होत असते, पण आत काहीतरी सतत कुरतडत राहतं. असं वाटतं, मी इतका प्रयत्न करतोय, तरीही समाधान का नाही? Ego is the enemy याच प्रश्नापासून खरं उत्तर शोधायला लावतो. तो बाहेरच्या जगाकडे बोट दाखवत नाही, तो सरळ सांगतो, अडथळा बाहेर नाही, तो तुमच्याच आत आहे. ego म्हणजे नेमकं काय? ego म्हणजे फक्त गर्व नाही, तो फक्त मोठेपणा दाखवणं नाही. ego म्हणजे स्वतःबद्दल तयार झालेली एक ठराविक प्रतिमा. मी असाच आहे, मी हेच करतो, लोक मला असंच ओळखतात. ही प्रतिमा हळूहळू आपली ओळख बनते आणि मग आपण आयुष्य जगत नाही, आपण त्या प्रतिमेला जपायला लागतो. ego कसा तयार होतो? ego एका दिवसात तयार होत नाही, तो लहानपणापासून हळूहळू वाढत जातो. कोणी कौतुक केलं की आपल्याला छान वाटतं, कोणी दुर्लक्ष केलं की आपल्याला वाईट वाटतं. हळूहळू आपलं मन शिकतं, लोक काय म्हणतात यावर माझी किंमत ठरते. आणि इथून ego जन्माला येतो. ego आणि तुलना. इगोला तुलना फार आवडते. कोण पुढे आहे, कोण मागे आहे, कोण जास्त ओळखीचं आहे. आपण नकळत स्वतःला मोजायला लागतो. आणि जेव्हा तुलना सुरू होते तेव्हा शांतता संपते. कारण इगोला समाधान कधीच मिळत नाही. कोणी पुढे गेला तर ego दुखावतो, कोणी मागे राहिला तर ego फुगतो. दोन्ही परिस्थितीत आपण स्वतःपासून दूर जातो. ego आणि सतत स्वतःला सिद्ध करणं. आपण अनेकदा खूप मेहनत करत असतो, पण कारण फक्त काम नसतं. कारण असतं, मला दाखवायचं आहे, मला सिद्ध करायचं आहे, लोकांना कळायला हवं मी कोण आहे. हे सगळं इगोकडून येतं.
ryan holiday इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. जेव्हा काम स्वतःला सिद्ध करण्यासाठी केलं जातं, तेव्हा कामाचं सौंदर्य निघून जातं आणि मन थकायला लागतं. ego आणि अपयश. इगोला अपयश अजिबात आवडत नाही, कारण अपयश त्याच्या प्रतिमेला धक्का देतं. म्हणून ego आपल्याला सांगतो, जोखीम घेऊ नकोस, चूक झाली तर काय होईल, लोक हसतील. आणि मग आपण सुरक्षिततेत अडकतो, प्रगती थांबते. पण ego आपण वाचलोय असं समजतो. ego आणि शिकणं. खरं शिकणं नेहमी नम्रतेतून येतं, पण ego नम्रतेपासून दूर पळतो. कारण नम्र झालं की इगोला भीती वाटते, लोक मला कमी समजतील. म्हणून ego आपल्याला सांगतो, तुला सगळं कळतं, तुला शिकायची गरज नाही. आणि हळूहळू शिकणं थांबतं. जिथे शिकणं थांबतं तिथे वाढ थांबते. ego आणि शांतता. इगोला शांतता आवडत नाही, कारण शांततेत आपल्याला स्वतःचा खरा आवाज ऐकू येतो. आणि तो आवाज बऱ्याचदा इगोला प्रश्न विचारतो, तू खरंच आनंदी आहेस का? तू खरंच स्वतःसाठी जगतोयस का? हे प्रश्न इगोला अस्वस्थ करतात. म्हणून ego आपल्याला गडबडीत ठेवतो. काम, फोन, लोक, आवाज, जेणेकरून स्वतःशी बसायची वेळच येऊ नये. ego आपल्याला कुठे नेतो? ego आपल्याला लगेच खाली खेचत नाही, तो हळूहळू दिशा बदलतो. तो म्हणतो, तू योग्य आहेस, तुला बदलायची गरज नाही, इतरच चुकत आहेत. आणि नकळत आपण थांबतो. ryan holiday यालाच म्हणतो, ego आपल्याला मारत नाही, तो आपल्याला अडवतो. ego आपला शत्रू ओरडत नाही, तो आपल्या आतून बोलतो. तो आपल्याला वाईट वाटू देत नाही, तो आपल्याला खरं पाहू देत नाही. आणि जिथे खरं पाहणं थांबतं तिथे वाढ थांबते. जिथे ego आपल्याला थांबवतो तिथूनच खरी वाढ सुरू होऊ शकते. पण त्यासाठी पहिली गोष्ट लागते, स्वतःला प्रामाणिकपणे पाहण्याची तयारी. कारण ego आपल्याला वाईट बनवत नाही, तो आपल्याला अंध बनवतो. ego कमी करायचा अर्थ काय नाहीये? ego कमी करायचा म्हणजे स्वतःला कमी लेखणं नाही, स्वतःवर विश्वास न ठेवणं नाही, शांत बसून सहन करत राहणं नाही. ryan holiday हे अगदी स्पष्ट करतो. ego कमी करणं म्हणजे स्वतःची किंमत कमी करणं नाही, तर स्वतःबद्दलची भ्रमित प्रतिमा सोडणं आहे.
ego ओळखायला सुरुवात कुठून होते? ego ओळखायला सुरुवात होते या प्रश्नांपासून. मला सतत मान्यता का हवी असते? कोणी दुर्लक्ष केलं तर मला त्रास का होतो? मी टीका ऐकू का शकत नाही? मला नेहमी बरोबरच का वाटतं? हे प्रश्न स्वतःला दोष देण्यासाठी नाहीयेत, ते स्वतःला समजून घेण्यासाठी आहेत. जिथे समज सुरू होते, तिथे ego हळूहळू शांत होतो. सायलन्स इगोचा सगळ्यात मोठा शत्रू. इगोला बोलायला आवडतं, स्पष्टीकरण द्यायला, स्वतःला सिद्ध करायला, लोकांना दाखवायला. पण शांतता इगोला कमजोर करते. जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीला उत्तर देत नाही, तेव्हा इगोला धक्का बसतो. जेव्हा आपण आपलं काम बोलू देतो, तेव्हा ego मागे पडतो. Ryan Holiday ह्यालाच म्हणतो, "Let your work speak." काम शांत असतं, परिणाम बोलतात. नम्रता म्हणजे कमजोरी नाही. ego आपल्याला शिकवतो, नम्र राहिलास तर लोक तुझ्यावर चालून जातील. पण वास्तव वेगळं असतं. नम्र माणूस सगळ्यांना हो म्हणत नाही, तो फक्त स्वतःबद्दल खोटं बोलत नाही. नम्रतेमुळे शिकायला जागा राहते, सुधारायला वाव मिळतो आणि वाढ थांबत नाही. जिथे नम्रता आहे, तिथे ego फार काळ टिकत नाही. ego आणि यश. Ryan Holiday एक कठोर सत्य सांगतो. ego फक्त अपयशात नाही, यशात जास्त धोकादायक असतो. थोडं यश मिळालं की ego म्हणतो, आता मला सगळं कळतं, आता मला कोणी थांबवू शकत नाही. आणि इथूनच पडण्याची सुरुवात होते. जे लोक यश टिकवतात, ते इगोला यशावर बसू देत नाहीत. ते स्वतःला विद्यार्थीच ठेवतात. शिकणं कधी थांबू नये. इगोला वाटतं, तुला आता शिकायची गरज नाही. पण जेव्हा शिकणं थांबतं, तेव्हा वाढ थांबते. खरं मोठेपण हे मान्य करण्यात आहे, मला अजून खूप शिकायचंय. हा विचार इगोला शांत करतो आणि आयुष्याला खुलं ठेवतो. तुलना सोडणं, ego शांत होण्याची सुरुवात. तुलना इगोचं अन्न आहे. जोपर्यंत आपण इतरांशी स्वतःला मोजतो, तोपर्यंत ego जिवंत राहतो. जेव्हा आपण स्वतःची वाट स्वतःच्या गतीने चालायला लागतो, तेव्हा ego आपोआप शांत होतो. कारण तुलनेशिवाय ego टिकत नाही. ego शांत झाला की काय बदलतं? खूप काही बदलतं. प्रतिक्रिया कमी होतात, निर्णय स्पष्ट होतात, कामात खोलपणा येतो आणि मन हलकं होतं. आपण सिद्ध करण्यापेक्षा निर्माण करायला लागतो, दाखवण्यापेक्षा होऊ लागतो. ego मारायचा नसतो, तो ओळखायचा असतो. कारण ego नसता तर आपण चाललोच नसतो. पण ego जास्त झाला तर आपण पोचत नाही.
Ryan Holiday याच ठिकाणी खूप शांत पण ठाम संदेश देतो. जिथे ego संपतो, तिथून खरी वाढ सुरू होते आणि जेव्हा वाढ खरी असते.